नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे बासुंदी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे सव्वा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. हे ऑलरेडी गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये आपण थोडेसे केसरचे धागे टाकायचे आहेत, त्यामुळे आपल्या बासुंदीला छान सुरेख कलर येईल आणि केसराचा स्वाद सुद्धा या बासुंदीमध्ये उतरेल. आता दुधाला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे मिक्स करायचंय आणि एक दहा मिनिटं आपल्याला हे छान आटवून घ्यायचंय. आपण इथे इन्स्टंट पद्धतीने बासुंदी बनवणार आहोत. आता उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. दूध उकळतंय तोपर्यंत आपण इथे पुरीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यासाठी दोन चमचे रवा घेतलाय, त्यानंतर थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. हे छान एकत्र करायचंय आणि याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचाय. हे पीठ छान घट्ट मळायचंय, चपातीसारखं पातळ मळायचं नाही आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा याचा आपल्याला. तुम्ही बघू शकता किती घट्ट गोळा मळलाय मी. अशा पद्धतीनेच आपल्याला हे पुरीचं पीठ मळून घ्यायचंय. आता थोडंसं तेल टाकायचंय आणि परत मळून घ्यायचंय. पीठ छान मळून झाले. आता हे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता कोशिंबीर करूया. काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे एक काकडी बारीक चिरून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे, भाजलेल्या दाण्याचा कूट दोन चमचे. त्यानंतर दही एक दोन चमचे आणि थोडीशी साखर टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करायचे. मी मीठ आत्ताच टाकणार नाहीये, कारण का मीठ टाकलं तर ह्याला पाणी सुटेल. पान वाढतानाच मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. आता हे मिक्स करायचंय. आपली काकडीची कोशिंबीर बनवून तयार आहे. आता आपण मटार आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. मटारची भाजी बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल कढईत गरम करत ठेवले. याच्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे टाकायचे.
त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे, मिक्स करायचं आहे आणि कांदा छान मऊ होईपर्यंत वाट बघायची. कांदा छान मऊ झालाय. आता ह्याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो टाकते आणि टोमॅटो आणि कांदा छान मऊ होऊ द्यायचा आहे. मिक्स करायचंय. झाकण ठेवून हे छान मऊ होऊ द्यायचे. कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. मिक्स करूया आणि झाकण ठेवून आणखीन एक पाच मिनिटं आपण वाट बघूया. कांदा छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मी इथे दोन मोठे चमचे मालवणी मसाला घालतीये. त्यानंतर एक छोटा चमचा किचन किंग मसाला आहे तो आणि पाव चमचा हळद. मिक्स करायचे आणि एक दोन मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं. मसाले करपू नये म्हणून मी अगदी दोन चमचे पाणी टाकते, कारण का स्टीलची कढाई आहे, मसाले आणि कांदा सुद्धा करपेल म्हणून अगदी दोन चमचे मी पाणी टाकले. मिक्स केले आणि एखाद मिनिटभर हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, याला तेल सुटेपर्यंत. आपल्या कांद्याला छान पाणी सुटले. आता मी याच्यामध्ये एक कप मटार आणि एक मध्यम साईजचा बटाटा टाकलाय. मिक्स करायचंय. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मी आधी पण थोडंसं टाकलं होतं, त्या अंदाजाने मीठ टाकायचंय. त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकायची, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. मिक्स करायचंय आणि इथे मी एक कप गरम पाणी टाकते. गॅस थोडासा मोठा करायचा आहे. ह्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे छान शिजवून घ्यायचं आहे. ह्याला छान उकळी आले. आता गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून हे छान शिजवून द्यायचं आहे. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण इथे बासुंदी करून घेऊया. दुधाला छान उकळी आली आहे आणि दूध सुद्धा थोडंसं आटलं गेलंय. आपण इन्स्टंट पद्धतीने ही बासुंदी करणार आहोत, म्हणून मी याच्यामध्ये वन फोर्थ कप खवा घालते आहे, म्हणजे पाव कप खवा आहे तो मिक्स करायचा याच्यामध्ये.
मिक्स करायचे आणि एक पाच मिनिटं छान उकळून द्यायचे. खवा घालून एक पाच मिनिटं मी छान उकळून घेतलंय. आता ह्याला दाटसरपणा येण्यासाठी मी इथे पाव कप थंड दूध घेतलंय, म्हणजे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. याच्यामध्ये दोन छोटे चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे, मिक्स करायचे. कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आता हे कॉर्नफ्लॉवरचं दूध आपण याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या बासुंदीला छान दाटसरपणा येईल. आणि हलवायचं आहे, नाहीतर खाली बासुंदी करपून जाईल. एक पाच मिनिटं आपण हे आणखी उकळून घ्यायचे. जर तुम्हाला खवा आणि मैदा घालाय, मी चुकून कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदा बोलली, याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. जर तुम्हाला खवा आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचा नसेल तर ही बासुंदी तुम्ही एक अर्धा तास छान आटवून घ्यायची आहे. पारंपरिक पद्धतीने ती बासुंदी तुमची तयार होईल, पण मी इथे इन्स्टंट पद्धतीने करते म्हणून मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि खवा टाकला आहे. आता याच्यामध्ये गोडीनुसार आपण साखर टाकायची आहे. मी इथे एक अर्धा कप साखर घेते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर बासुंदी थोडीशी पातळ होते, म्हणून एक पाच मिनिटं आणखीन आपल्याला हे छान उकळून घ्यायची आहे. बासुंदी आपली उकळते तोपर्यंत आपण इथे काजूची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा पाव काजू घेतले आहेत. हा ओला काजू आहे. जर तुमच्याकडे ओला काजू नसेल तर साधा जो सुका काजू असतो तो गरम पाण्यामध्ये एक तासासाठी भिजून ठेवायचा आहे. आता मी इथे गरम पाणी घेतले जेणेकरून याची सालं पटकन निघतील. हे गरम पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला असेच बुडवून ठेवायचं आहे. एक पाच मिनिटं झाले, बासुंदीला छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालूया. ड्रायफ्रुट्स घालणं अगदी ऑप्शनल आहे. थोडेसे बदाम, थोडेसे पिस्ता आणि काजूचे तुकडे मिक्स करायचे आणि आणखीन एक पाच मिनिटं आपण वाट बघायची. बासुंदीला पाच मिनिटं छान उकळी आली. आता याच्यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड घालतीये. नाही टाकलं तरीही चालेल, अशीच बासुंदी खूप छान लागते. मी याच्यामध्ये थोडंसं जायफळ सुद्धा टाकते जेणेकरून बासुंदीला छान स्वाद येईल. मिक्स करायचे आणि आता गॅस बंद करायचे. आपली बासुंदी तयार आहे. आता आपण काजूची भाजी करायला घेऊया. काजूची भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला एक वाटण तयार करायचे. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतलाय, तो आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे.
कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण इथे मटारची भाजी बघून घेऊया. मटारची भाजी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ओलं खोबरं टाकायचंय, एक छोटे दोन चमचे. त्यानंतर कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. मटार आणि बटाट्याची भाजी बनून तयार आहे. कांदा छान मऊ झालाय. आता याच्यामध्ये थोडंसं आलं आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. मिक्स करायचे आणि आणखीन एक पाच मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचे. एक पाच मिनिटं कांदा छान मऊ पण झालाय आणि थोडासा लालसर झालाय. आता याच्यामध्ये एक पाव कप ओला खोबरं घालतेय. हे पण एक पाच मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचंय. एक पाच मिनिटं कांदा आणि खोबरं छान परतून घेतले. आता गॅस बंद करते आणि हे छान थंड होऊ द्यायचंय. आता आपण वालाचं बिरडं करणार आहोत. वालाचं बिरडं करण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करायचंय. त्यासाठी मी इथे पाव कप ओला नारळ घेतलाय. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचंय, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि हे अगदी बारीक वाटून घ्यायचंय आपल्याला. हे अशा पद्धतीने मी अगदी बारीक वाटून घेतले. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग छान फुलून द्यायचा आहे. हिंग छान फुलला की आपल्याला हे वाटण टाकायचंय. मिक्स करायचंय. गॅस बारीकच ठेवायचा आहे. मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये दोन छोटे चमचे मिक्स मसाला घालायचा आहे. मिक्स करायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करायचंय. मिक्सरच्याच भांड्यात पाणी घालून हेच पाणी मी याच्यामध्ये टाकते, अगदी थोडंसं, जेणेकरून खोबरं आपलं करपणार नाही. खोबरं छान पाच मिनिटं परतून घेतले. आता मी याच्यामध्ये पाव कप वाल टाकते आहे. मिक्स करायचंय. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जे पाणी होतं, गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि हे पाणी आपण याच्यामध्ये टाकायचंय. कितपत घट्ट तुम्हाला हवंय, पातळ हवंय त्या अंदाजाने, पण मी थोडंसं पातळच करणार आहे. बिरड्याला छान उकळी आली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
त्यानंतर थोडीशी साखर मिक्स करायचे आणि वाल शिजेपर्यंत आपण हे बिरडं छान शिजवून द्यायचे. मी हे झाकण ठेवूनच शिजवते. बिरडं शिजतंय तोपर्यंत आपण काजूच्या भाजीसाठी जे कांदा खोबऱ्याचं वाटण थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते आता वाटून घेऊया. मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, थोडंसं पाणी सुद्धा टाकले. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे अगदी बारीक वाटून घ्यायचे. हे वाटण छान बारीक वाटून घेतलंय अशा पद्धतीने. आता आपण काजू सोलायचे कसे हे बघूया. हे गरम पाण्यात टाकले होते. गरम पाण्यात टाकल्यावर हे लगेच सोलले जातात हे अशा पद्धतीने, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. मी भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करत ठेवले. याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचे असं तोडून. त्याच्यानंतर आपल्याला हे वाटण सुद्धा टाकायचे, मिक्स करायचे आणि एक पाच मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचे. एक पाच मिनिटं छान परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. मी दोन मोठे चमचे मालवणी मसाला घालते. हा छोटा चमचा आहे म्हणून मी चार घालते. मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा किचन किंग मसाला आणि थोडीशी हळद मिक्स करायचे आणि एक पाच मिनिटं परत आणखीन छान परतून घ्यायचं आपल्याला. हे वाटण छान परतून झाले आणि याला तेल सुद्धा सुटले. आता आपण याच्यामध्ये जे काजू सोलले होते ते टाकून घ्यायचे. मी याच्यामध्ये मीडियम साईजचा बटाटा अशा पद्धतीने कट केलाय तो टाकते. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल काजूच्या भाजीत तर नाही टाकला तरी चालेल, पण आमच्याकडे बटाटा आवडतो म्हणून मी टाकते. मिक्स करायचे, हे परतून घ्यायचे छान एक दोन तीन मिनिटं. आणि मिक्सरच्या भांड्यात मी पाणी टाकलंय ज्याच्यात आपण वाटण तयार केलं होतं. एक ग्लास पाणी आहे. आता मिक्स करायचे. हे गरम पाणी टाकलं होतं मी, थंड नव्हतं, म्हणजे आपल्या काजूच्या भाजीला तर्री छान येईल. आता हे मिक्स करायचंय. काजूच्या भाजीला छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
मिक्स करायचे आणि गॅस बारीक करून झाकण ठेवून हे आपल्याला काजू आणि बटाटा शिजेपर्यंत वाट बघायची. एक पाच ते दहा मिनिटं झाले. आता आपण काजू आणि बटाटा शिजला आहे का बघून घेऊया. काजू पण शिजला आणि बटाटा सुद्धा शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी अशी हातावर चुरून घालायची आणि एखाद मिनिटभर आपल्याला हे छान शिजवून द्यायचे, जास्त नाही, आणि लगेच गॅस बंद करायचं. कसुरी मेथी टाकल्यानंतर एक मिनिट मी हे शिजवून दिले. आता गॅस बंद करते. आपली काजूची भाजी बनवून तयार आहे. आता पुऱ्या करायला घेऊया. आता पुऱ्या बनवायला घेऊया. पुरी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती तेल गरम करत ठेवले. आता पुरी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता मी इथे पिठाचा अजिबात वापर करत नाहीये, नुसतंच लाटलं जाते. जर पीठ लावलं पुरी लाटताना तर तेल खराब होतं, म्हणून पुरी लाटताना कधीही पीठ लावू नये. वाटल्यास तर तेल लावावं आणि पीठ नेहमी घट्टसर भिजवावं, म्हणजे आपल्याला पीठ लावायची गरज नाही पडत. आता हे तळून घेऊया. छान अशी टम्म फुगते पुरी. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेते. मस्त अशी पाडवा स्पेशल थाळी बनवून तयार आहे. काकडीची कोशिंबीर, बासुंदी, काजू करी, वालाचं बिरडं, मटार आणि बटाट्याची भाजी, टम्म फुगलेली पुरी, वरण भात, कोथिंबीरीची वडी आणि पापड. मी मगाशी कोशिंबीरीमध्ये मीठ टाकलं नव्हतं, पण पान वाढताना मी याच्यामध्ये मिरची आणि मीठ टाकलं. कशी वाटली आजची पाडवा स्पेशल थाळी कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असा छानसा रेसिपी बरोबर.